रविवार म्हटला की जेवण नको, काही अचरबचर खायला पाहिजे. तसंच आमच्याही घरी झालेलं आहे. काहीतरी कर काहीतरी कर असं सारखंच म्हणत होते. माझ्या लक्षात आलं की मी हरभरे ताईने दिलेले ना फ्रीजमध्ये ठेवले होते. पाहू शकता किती मोड आले त्याला, दोन दिवस असेच भिजत राहिले होते. मला म्हटलं याचाच हरभरा चाट बनवूयात. तुम्हाला पण रेसिपी शेअर करते. पहिल्यांदा इथे गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि जिरे टाकलं, काही मसाले टाकले. तर इथे आपल्याला मसाल्यांमध्ये हरभरे छान मिक्स करून घ्यायचे. ते उकडलेले हरभरे आहेत बरं का, तसं हरभरे नाही टाकायचे, उकडून टाकायचे आहेत. तर हरभरे छान मिक्स करून घेतलेले आहेत. दोन मिनटं छान झाकून वाफवून घेतले. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि छान अजून मिक्स करून घेतलं. तर मीठ ना थोडंसं हे करूनच टाका, कारण उकडताना पण मीठ टाकलेलं आहे आपण. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर ना इथे माझ्याकडे टोमॅटो नव्हता आणि भाज्यांना नेमक्या काय बनवायचं म्हटलं की संपतात. माझ्या तर नेहमी असंच होतं माझ्याकडे. तर इथे मी ना कांदा, काकडी आणि ना कोथिंबीर कट करून घेतली, ते टाकलेली आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भरपूर असं लिंबू आपल्याला पिळून घ्यायचं आहे आतमध्ये. तर पाहू शकताय मस्त असं चाट तयार झालं होतं ना, इतकं टेस्टी लागत होतं ना, सगळ्यांनी आवडीने खाल्ली. माझ्या मुलांना कधीच हरभरे खात नाहीत, त्यांनीसुद्धा आवडीने खाल्ले. एकदम आपण जशी रस्त्यावर मिळते ना हरभरा चाट तशी झाली होती. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी ना वरून शेव टाकले होते. मुलं तसं तर खाणार नाही आहेत, म्हटलं यांना काहीतरी करून खाऊ घालावं लागेल, म्हणून मी वरून शेव टाकले. आणि माझ्या मुलांना ना शेव खूप आवडतात. तर पाहू शकताय शेव टाकल्यानंतर ना असे काहीसे दिसत होते. पाहू बाहेर कसे मिळतात ना तसेच दिसत दिसत होते. तुम्ही ट्राय करा तुमच्या मुलांसाठी. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.